नमस्कार भावांनो, थोड्या वेळातच मौजे चोराडे मैदानाला सुरुवात होत आहे. तर आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूरचा पैरा कोणासोबत असणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, आज जे मैदान आहे मौजे चोराडे, येथे प्रथम पारितोषिक 71,000 असले तरी बरेच आपल्याला टॉपचे नंदी येथे आपल्याला पळताना दिसणार आहे. याचं कारण की बरेच दिवस गॅप झाली होती पावसामुळे. तर बकासूर आपला आता चोराडे मैदानात दाखल झालेला आहे. तर पैरा एक नवीनच आहे. नवीन पैऱ्यात आपल्याला बकासूर पळताना दिसेल. तर त्या पैराचं नाव आहे रायफल. रायफल आणि बकासूर ही जोडी आपल्याला आज मौजे चोराडे मैदानात पळताना दिसणार आहे. तर तुम्ही हा बॅनरवर रायफल बघू शकताय. या रायफल सोबत आपल्याला बकासूर आज चोराडे मैदानात पळताना दिसणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे, बकासूर मध्ये मध्ये नवीन नवीन पैऱ्यांसोबत पळत असतो आणि गुलालात येत असतो. नवीन पैऱ्यात पळायची धमक आपल्या बकासूरमध्ये आहे आणि गुलाल घेण्याची ताकद देखील आहे. त्यामुळे आजच्या मैदानात ही जोडी कशी पळते ते आपल्याला थोड्या वेळात समजणारच आहे. धन्यवाद भावांनो.